शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय दव आणि धुक्यामध्ये, दव धुका आणि थंडीमध्ये फळाची साईज करत असताना भुरी रोगाचा प्रादुर्भाव आणि करप्याचा प्रादुर्भाव आपण कसा थांबवू शकतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस मित्रांनो सकाळी दव आणि धुका असतं, थोड्याफार प्रमाणात थंडी वाढायला सुरुवात झाली, मग या थंडीमध्ये फळांवर स्क्रॅचेस येऊ द्यायचे नाही, फळाची साईज चांगली मिळवायची आणि त्याचप्रमाणे पानांवर येणारा भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, करप्याचा प्रादुर्भाव आपल्याला कसा थांबवता येईल. आपण शाहू या व्हरायटीमध्ये, गावरान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
ईश्वर चौरे, भालगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
मोठ्याने बोला ना.
ईश्वर चौरे, भालगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हां, मोबाईल नंबर?
त्र्याण्णव झिरो नऊ सतरा शहाऐंशी ब्याण्णव.
आपली ही शाहू व्हरायटीचा प्लॉट आहे. काय वाटतं एकंदरीत यावर्षी तुमच्या भागात नाशिक असेल, सोलापूर, सांगली भरपूर ठिकाणी मोठा पाऊस झाला, म्हणजे आता एक चार पाच दिवसापासून पाऊस थांबलेला आहे. एकंदरीत डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुमचा प्लॉट कसा राहिला, काय काय सांगाल तुम्ही?
अं, पावसाचं हे बघून समजा अं, समाधानकारक माल आहे आणि रोग कमी समजा.
अजून
अजून
दादा या ना, म्हणते या. मला एक तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायची की ठीक आहे, तुम्ही मागाशी बोलता बोलता बोलून गेले की डॉक्टर किसान असेल तर काय होऊ शकतं.
हा. नाही सर, काय झालं, अं, दोन तीन वर्ष दोन तीन वर्ष आम्ही काय केलं, अं, दुसऱ्या बाहेरच्या समजा डॉक्टर लोकांचं ट्रीटमेंट घेत चाललो आम्ही.
बर.
पण त्याच्यात तुमचे आम्ही अधूनमधून व्हिडिओ बघत होतो यूट्यूबला, तर त्यात तुमचे अंगूर असन, दोडका असन, टोमॅटो असन.
यूट्यूबचे.
मग त्यात काय करायला गेलो, बंधूला मी टाकीत गेलो की बघ डॉक्टर साहेबाचं किसान दिंडे साहेबाचं बघ, दिंडे साहेबाचं बघ. मग त्याच्यावर आम्ही काय केलं, एक प्लॉट तुमच्या अं, यांना केला शेड्यूलला.
बरोबर.
मग ते ते फॉलो केल्याच्या नंतर डॉक्टर किसान चांगलं वाटलं आम्हाला. मग अं, आता ह्यो जवळपास तीन चौथं वर्ष आहे आमचं डॉक्टर किसान फॉलो करायचं.
बर.
आता हा जो प्लॉट आहे शाहूचा, त्याच्यात पहिल्यांदा अं, अन्सल घेतला होता एक एकर ह्याच, नंतर दोडका घेतला आणि नंतर तिसऱ्यांदा तुम्ही
ओके. हो, याच बेडवर. बरोबर.
उष्ट्या बेडवर आहे.
असल्यामुळं आम्ही डेअरिंग केली, त्या त्याच्यात दो दोडका काढला आणि लगेच सुरू केलं. मग हा तरी म्हणला की मग जमलं पाहिजे. मी म्हणलं दिंडे साहेब आहेत, काही घाबरायचं काम नाही. मग आम्ही काय केलं, त्याच्यात बेसल डोस तुम्ही दिल्याप्रमाणे दिलं आणि लगेच शेड्यूल फॉलो केलं ते. मग त्याच्यात आजच्या हे तिसरा प्लॉट जर म्हणलं तर मग अशी कंडिशन नाही, ते वाचायला बी नाही पाहिजे.
बरोबर.
पण ते तुमचं फॉलो केल्यामुळं आज अं, ही कंडिशन आहे त्याला बघायला.
म्हणजे पहिला टोमॅटो घेतला अन्सल, त्याच्यानंतर दोडका घेतला आणि
हा हा, नागाचा दोडका घेतला.
हो.
दोडक्यानंतर लगेच परत शाहू टोमॅटोचं.
हा, काढला कीच लगेच.
आणि ते बी साहेब एक महिना इतके बी भयान झाले ते, तर आमचे मोठे बंधू म्हणे हे जमन का, का काढायची, तर तुम्ही ते यारामेला ते ते शेड्यूल दिलं का त्यापासून मग लगे भयानक चालली ती.
हा, यारा. मग आठ दिवसानं परत लगेच जीव लागला, आमचं मन लागलं. मग त्याच्यात हे केल्याच्या नंतर परत विरांग पण एक एक एकर केला.
पुन्हा हे
बरोबर.
मग त्या पद्धतीनं मग शेड्यूल मध्ये एक टक्का बी आम्ही काय म्हणजे हे नाही करीत ना, जिथं नाही तिथून भेटून तुमच्या सल्ल्यानं पुन्हा आणून आज आता मला वाटतं ही दिली का फोर स्ट्रोक आणि ती निवळी दिली.
निवळी निवळी.
फोर स्ट्रोक निवळी, सिंगल
हम्म.
हम्म.
सुपर फॉस्फेटची निवळी फळ फुगवण्यासाठी.
हा हा.
ते तुम्ही याच्या अगोदर पण वापरली, काय रिझल्ट वाटले तुम्हाला फळ फुगवण्यासाठी
नाही, त्याची साईज ते कलर म्हणजे नंबर एक असते ती.
आणि रोग होण्याच्या आधी इलाज आहे सर.
प्रिव्हेंटिव्ह म्हणून?
हा, त्याच्यामुळं ते तुमचं आम्ही वाटच बघतोय, हे गेला गेला म्हणतो, टाकलं की शेड्यूल.
पुन्हा ते त्यात कसं होतं साहेब, ते अं, पहिले आम्ही शेड्यूल करीत होतो ना, तर शंभरला वीस पंचवीस कॅरेट असे आळीचे खराब,
हां,
हम्म.
म्हणजे निवडायला आम्ही बेजार होत होतो.
खराब निघाल.
पण तुमच्या याच्यात प्लॉट संपूस तर वीस कॅरेट निघत नाही आळीचे
आता काय परिस्थिती?
नाही नाही नाही.
असं.
म्हणजे पहिले शंभर कॅरेटला पंचवीस फेकायचे,
हम्म. हो
हा, फेकाय.
आता प्लॉट संपेपर्यंत पंचवीस कॅरेट नाही फेकायचे,
हा हा.
हो, नाही
मग
हा फरक आहे.
निघतच नाही.
आमच्या गावची बाजूचे मग आमचा प्लॉट पाहून आता हे ऋषी मुळे यांच्याकडं शिमला असती.
ओके. अच्छा,
मग ते आम्ही सल्ला घेतो ना आम्ही एकामेकाचा, तर मग त्याला हे करून बा म्हणलो डॉक्टर किसानचं.
बर.
मग ते त्याच्यात आता आम्ही तुम्ही आमच्या प्लॉटला भेट देण्यासाठी म्हणजे आज तुम्ही देवच आहे आमच्यासाठी, इथं आज योग आले तुमचे भेटायला समजा.
हो नाही, बर.
तर आम्ही म्हणायचो डॉक्टर साहेब कधी येते इकडं, कधी येते, आपण विचारायचं फोन करून. पण ते तुमचं बिझी शेड्यूल असल्यामुळं महाराष्ट्रभर दौरे, मग आमच्या वाट्याला कधी येतात तुम्ही?
पुन्हा इकडे प्लॉट थोडे कमी आहे.
तर आज आले समजा, आज झालं.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली.
हा.
आता ही थंडी वाढणार, सकाळी दव धुकं पडणार, अशा वेळेस फळांना स्क्रॅचेस जाणार. त्याचप्रमाणे फळाची फुगवण करण्यासाठी त्यांनी सांगितलं, आजच जे ऍप्लिकेशन दिलं, एकरी पाच litre four stroke single super फॉस्फेटची पन्नास किलोची निवळी आणि चार किलो गूळ हे फळ फुगवण्यासाठी ऍप्लिकेशन झालं. पण दव धुक्यामध्ये पानं खराब होऊ द्यायचे नाही, त्याचप्रमाणे पानांवर करपा आणि भुरी येऊ द्यायची नाही. त्यासाठी पहिली फवारणी दव धुक्यामध्ये घेत असताना दोनशे लिटरला शंभर मिली स्कोर, शंभर मिली फॉलिक्युअर आणि शंभर ग्रॅम सल्फर अशी एक फवारणी घ्या. दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवर होऊ शकतो. फळांना एकसारखा रंग येऊ शकत नाही, तिथं तिरंगा जाणवेल किंवा गुलाबी रंगाचे फळ होतील, लालसर रंग येणार नाही एकसारखा. त्याच्यासाठी फवारणी करायची लाल कोळीच्या विरोधात प्रिव्हेंटिव्ह मध्ये दोनशे लिटरला दोनशे लिटरला झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली आणि कॉम्बिपट हे मायक्रोन्यूटन शंभर ग्रॅम. त्यानंतर पुढचा स्प्रे करत असताना करप्याचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे झॅन्थोमोनस असेल, अँथ्रॉक्स असेल, जे सकाळी दव पडतंय, पानं ओले असतात आणि नंतर ऊन पडतं, त्यावेळेस फवारणी आपल्याला करायची. दोनशे लिटरला धनकीर्तीचा स्पॉट किलर अडीचशे ते तीनशे मिली, त्याच्यासोबत बावीस तीन दोनशे ग्रॅम आणि प्रोक्लेम शंभर ग्रॅम. त्यानंतर पुढचं ऍप्लिकेशन तुम्हाला द्यायचंय जमिनीच्या माध्यमातून ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम देत असताना एकरी एकरी एक लिटर टेककॅल आणि त्याच्यासोबत पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि पुढच्याच दिवशी फवारणी करत असताना वेगो मास्टर पाचशे मिली, टेककॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. या स्प्रेमुळं झाड हे तुमचं कॅल्शियम मुक्त राहून लवचिकपणा आणि फळाची गुणवत्ता, फळाचं लस्टर, फळाची नो क्रॅकिंग ज्याला आपण म्हणतो देठावर स्क्रॅचेस येतील, बारीक बारीक डॉट येतील, ते येणार नाही.
त्यानंतर पुढचा फवारा तुम्हाला त्या ठिकाणी घेत असताना नेटिओ दोनशे लिटर पाण्याला नेटिओ शंभर ते दीडशे ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम अशा पद्धतीने जर तुम्ही या थंडीच्या दिवसामध्ये दवधुक्यामध्ये वीस पंचवीस दिवसात जर कामकाज केलं तर नक्कीच जो बाजारभाव तुम्हाला चांगला येत्या काही दिवसामध्ये मिळत आहे किंवा मिळणार, तर त्यासाठी आपला माल, आपल्या मालाची क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी अशा पद्धतीने काम जर तुम्ही केलं तर शेतकरी बांधवांनो नक्कीच टोमॅटोमध्ये जो काही मधला काळ होता त्या काळानंतर आता तुम्ही बघितलं असेल की दोन तीन दिवसापासून मार्केट कसं होतंय. नाशिकमध्ये अगदी पाचशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपये नंबर वन क्वालिटीच्या मालाला बाजारभाव भेटतोय. सगळ्याच ठिकाणी एक अठरा ते वीस ते बावीस रुपये किलो दर भेटतोय. मग असा दर भेटत असताना अजून चांगली क्वालिटी आणि चांगली क्वांटिटी जास्तीत जास्त आपल्याला कशी मिळवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.